आणि या दिल्ली मुंबई expresswayचा आपण वापर करून या समृद्धी मार्गावरनं इकडे पुढे मुंबई ठाण्याला जाणार आहोत. आणि या 4-4.5 किलोमीटरच्या पट्ट्यामुळे हा बराचसा काम थांबलेला आहे समृद्धी महामार्गाचा. आणि ज्या बाजूची लेन आहे ती आपण मुंबई किंवा दिल्लीवरनं आल्यावर जे वडोदरावर तेव्हा JNPTला जाणार असतं आणि त्याच्या बाजूला एक लेन दिसते, ती जेव्हा आपल्याला नागपूरला जायचं असेल त्यावेळेस वापरात येणारी लेन आहे. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल. हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला, याच्या गाड्या जातात या मुंबई ठाण्याहून नाशिकला जाणाऱ्या गाड्या आहेत आणि या मुंबई नाशिक महामार्ग आहे. आणि हे नाशिककडे जाणारा रस्ता आहे, तर हा नाशिक मार्गे मुंबईला जाणारा रस्ता आहे जो भिवंडीतनं येतो. आणि जे काम सुरू आहे ते बघा, मग दिसत असेल तिथे काम सुरू आहे. हे जे समृद्धी महामार्ग बनत आहे नागपूर मुंबई, तो नागपूर मुंबईवरून तिथून ज्या गाड्या जात आहेत त्या टेम्पररी म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात जात आहेत, ज्या आमने इथून आलेल्या आहेत. आणि हा डोंगर आहे, कारण jnpt vadodara जो रस्ता बनत आहे, जो महामार्ग बनत आहे, ज्याला दिल्ली मुंबई expressway बोलले जाते, तो म्हणजे हा रस्ता पूर्ण हा जो आहे हा पुरा डोंगर पडून तिकडे पार वडोदरापर्यंत जाणार आहे. आणि इथून अकलोलीला इंटरचेंज आहे पुढे याचा, हा डोंगर फोडाचा काम सुरू आहे. आणि मुंबई नाशिक महामार्ग हा मेन मुंबई नाशिक महामार्ग होता आणि हा मुंबई नाशिक महामार्ग अडथळा येत होता रस्त्यात, तो अडथळा दूर करण्यासाठी म्हणजे दिल्ली मुंबईला अडथळा येत होता तो दूर करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात हा डोंगर फोडून इथे हा रस्ता बांधण्यात आला. आणि इकडून जो रस्ता येतो या बाजूनी, इकडून ज्या गाड्या येतात तो देखील तात्पुरत्या स्वरूपात बांधण्यात आलेला रस्ता आहे. आणि तात्पुरत्या स्वरूपात बांधण्यात आलेल्या रस्त्यामुळे हा जो मुख्य रस्ता होता मुंबई नाशिक महामार्गाचा हा इथे फोडला गेला आणि इथे आता ब्रिज बांधला जाते. हे ब्रिज बांधून झाल्यानंतर जी आपली मुंबई नाशिक महामार्गाची जी वाहतूक आहे ती या जो रस्ता हा जो ब्रिज तयार होईल याच्यावरनं केली जाईल आणि मग ब्रिजच्या खालतून हा जो रस्ता राहील jnpt vadodara त्याचा वापर केला जाईल. आणि त्या कारणासाठी मग ही जी सध्या तात्पुरत्या स्वरूपाची वाहतूक आहे नागपूर मुंबई जी समृद्धी महामार्ग आहे जो आमने इथनं येतो त्याच्यावरनं सुरू आहे. आमने या बाजूने पुढे गेलात का तुम्हाला amane interchange आहे. आणि सर्वात मोठं म्हणजे vadpe interchange जे बोलला जातो या नाशिक मार्गावर पुढे साईधारा म्हणून जे आहे त्या ठिकाणी खूप मोठा इंटरचेंज बनत आहे, तिथनं यावं लागेल. जेव्हा तुम्ही या मार्गाने हा जो मार्ग दिसत आहे इकडून दिल्लीवरनं जेव्हा तुम्ही वडोदरावरनं याल, तुम्हाला मुंबईला जायला असेल तर या मुंबई नाशिक महामार्गाच्या ब्रिजच्या खालतून गेल्यावर इथे एक म्हणजे अजून एक बनत आहे सब इंटरचेंज बनत आहे छोटासा पुढे, तिथनं तुम्हाला वरती चढण घेऊन इकडे जो वडपेला बनत आहे इंटरचेंज तिथनं खालती उतरून मग या नाशिक मुंबई मार्गाने इथून मुंबईला ठाण्याला जावं लागेल. अशा प्रकारचा इंटरचेंज वगैरे. आणि इथे सध्या काम सुरू आहे, तुम्ही बघू शकता. हे पिल्लर्स वगैरे खूप मोठी आणि खूप चांगल्या खूप उत्तम प्रकारे काम सुरू आहे. हा मुंबई नाशिक महामार्गाचा जो ब्रिज बांधण्यात येत आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवर त्याच्यासाठी. आणि त्या डोंगर फोडण्याचं काम सुरू आहे, बघू शकता तुम्ही. या ज्या गाड्या दिसत आहेत कसा काम सुरू आहे ते. आणि रॉंग साईडने जाणारी गाडी ती प्रॉब्लेम देते. एक तर पहिलेच अरुंद रस्ता, त्या गाडीने इकडून फिरून जायला पाहिजे होता. असो हा जो रस्ता आहे मुंबई ठाण्याला जाणारा आणि हे तात्पुरत्या स्वरूपात असलेली वाहतूक. अशा प्रकारे खास आपल्यासाठी हा व्हिडिओ. आणि मी योगेश आत्मा आंबोले, आपले मराठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी नवीन नवीन जागेवर प्रत्येक नवीन ठिकाणी जाऊन या रस्त्यांची माहिती देण्याचं एक छोटंसं काम करत असतो. बाकी तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. अजून याच्या पुढे amane interchange आहे, आमने इंटरचेंजला पण आपण जाऊयात, तिथला देखील व्हिडिओ करूयात आणि मग तुम्हाला मी पुढचा पत्ता दाखवतो. तोपर्यंत बघू शकता इथे काम किती जोरात सुरू आहे. काल तर खूप मोठे इथे म्हणजे आज जो सिमेंट वगैरे टाकला दिसतो हे काल टाकलेलं आहे, मोठ्या गाड्या लावल्या होत्या. आता आपण जिथे अगोदर उभे होतो तो समोरचा एरिया vadpe, ज्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलं मुंबई नाशिक महामार्गाचा जो काम सुरू आहे की मुंबई नाशिक महामार्ग जो आडवा म्हणजे मध्ये आडकाठी येत होती समृद्धी महामार्ग, तिथनं आपण पुढे आलेलो या रस्त्याने आणि हा रस्ता आमने इथे जातो सरळ. इथे पुढे amane interchange आहे. तर जो साईदाराला इंटरचेंज बनत आहे वडपेचा, तो वडपेचा इंटरचेंज मुख्य इंटरचेंज आणि तिथनं जो येणार आहे इथे तुम्ही पिल्लर्स पाहत असं बांधतात, हा सब इंटरचेंज. म्हणजे विचार करा, जेव्हा तुम्ही गुजरात जो आमचा वडोदरा मार्गे तुम्ही याल, वडोदरा मुंबई मार्गे, तेव्हा तुम्हाला दिल्लीला मुंबईला जात असेल तर इथनं एक भिंत बांधली असेल जी इथनं वरती चढली जाईल आणि पुढे मग जो साईदाराजवळ इंटरचेंज बनत आहे इथनं खालती उतरून मुंबईला जावं लागेल. किंवा तुम्ही जेव्हा मुंबईहून याल तेव्हा तुम्हाला साईदाराच्या इथनं तो जो इंटरचेंज बनत आहे त्यावरनं चढून तुम्हाला इथे उतरावं लागेल आणि इथून मग तुम्हाला समृद्धी मार्गाला जावं लागेल. हा सब इंटरचेंज आहे जो समृद्धी मार्गाला लागून. आणि मुंबई नागपूर जो पट्टा आता चालू आहे, हा जर चालू केला तर तात्पुरत्या स्वरूपात चालू केला आहे, कारण हा जो आहे हा दिल्ली मुंबई expressway ज्याला jnpt vadodara बोलतात आणि इथूनच पुढे साधारणतः 4 ते 4.5 किलोमीटरचा अंतर आहे जे आमनेपासून इथे वडपेच्या डोंगरापर्यंत चं अंतर आहे. आणि या 4-4.5 किलोमीटरच्या पट्ट्यामुळे हा बराचसा काम थांबलेला आहे समृद्धी महामार्गाचा. आणि हा सबवे जो आहे तो नंतर पण आहे, कारण इकडे खूप मोठा काम सुरू आहे, मोठा पट्टा, अशा प्रकारची जागा आहे आणि तुम्ही पाहू शकता.
खूप जोरात कामे सुरू आहेत. इथे गाडी आली, इथे आता ते मध्ये डिवायडर असतात ते टाकण्याचं काम सुरू आहे. हा जो पट्टा आहे. अशा प्रकारे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा पहिल्यांदा आले असतील तर, खास आपल्यासाठी आपली मराठी. हा बघा, इथे तुम्हाला रस्ते डिवाइड झालेले दिसतील. हे दोन रस्ते आहेत. हा जो रस्ता आहे हा आपला समृध्दी महामार्ग, हा समृध्दी महामार्ग आणि बाजूला जो आहे तो दिल्ली मुंबई expressway तुम्ही पाहू शकता. आणि या दिल्ली मुंबई expressway चा आपण वापर करून या समृद्धी मार्गावरनं इकडे पुढे मुंबई ठाण्याला जाणार आहोत. कारण समृध्दी महामार्ग हा फक्त आमने इथपर्यंतच आहे. इथे जे पुढे जे दिसत आहे ते आमने, जिथे आपण उभे आहेत, आमनेला असं समजा की आपण उभे आहेत आणि आमनेवरनं पुढे या दिल्ली मुंबई expressway ला म्हणजे jnpt vadodara मार्गाला धरून आपण समृद्धी महामार्गावरनं प्रवेश करतो. समृद्धी महामार्ग इथे पुढे संपतो. काही लोक दिसतात तिथे काम चालू आहे, तिथे संपतो. आणि तिथून मग पुढेचा आपला प्रवास जो काय 1-2 किलोमीटरचा आहे तो आपला jnpt vadodara मार्गावरनं होतो. तर हा अशा प्रकारचा समृद्धी महामार्ग आहे जो आमने येत नाही. तर आता तुम्हाला पुढचा पण देखील दाखवतो पट्टा. आणि आपल्याला जेव्हा नागपूरला जायचं असेल ते तात्पुरत्या स्वरूपात आता चालू केलं तर या रस्त्यावरनं आपल्याला जावं लागेल आणि तिथनं पुढे खालतून मग चढण आहे एक, आणि हा इन्कमिंग आहे जेव्हा आपण नागपूरवरनं येऊ त्यासाठी आपण इथनं येणे. चला आता पुढचा पट्टा दाखवतो मी तुम्हाला तोपर्यंत. हा बघा, हा समृद्धी महामार्ग, हा jnpt Vadodara expressway highway ज्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेस बोलतो, आणि हा समृद्धी महामार्ग म्हणजे समृद्धी मार्ग हा इनकमिंग जो आपण नागपूर मार्ग येऊ मुंबईसाठी तो हा. आणि जायचं म्हटलं तर ही जी लेन आहे पहिली लेन, ही आपली जेव्हा JNPTवरनं येऊ तेव्हा मुंबई आपल्या इकडे जाण्यासाठी मुंबईला वगैरे जाण्यासाठी किंवा वडोदराला. आणि ज्या बाजूची लेन आहे ती आपण मुंबई किंवा दिल्लीवरनं आल्यावर जे वडोदरावर तेव्हा JNPTला जाणार असतं. आणि त्याच्या बाजूला एक लेन दिसते, ती जेव्हा आपल्याला नागपूरला जायचं असेल त्यावेळेस वापरात येणारी लेन आहे. जेव्हा आपण vadpe येत नाही तेव्हा आपल्याला त्या शेवटच्या लेनचा वापर करणं आहे. आणि हा जो रोड दिसत आहे हा कल्याण पडघा रोड, कल्याण सापे रोड. पूर्वी ते डोंगर उठाम होता, तुम्ही माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तो डोंगर फोडून हा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. आणि असाच रस्ता vadpe इथे देखील बनणार आहे. जिथे मी आता सुरुवातीला जिथे दाखवलं ना मुंबई नाशिक महामार्ग तोडला आणि आता तिथे पूल बांधला जाणार आहे, तो पूल अशा प्रकारे बांधला जाणार आहे मुंबई नाशिक महामार्ग. आणि त्याच्या खालतून मग हा रस्ता जो jnpt vadodara हा रस्ता त्याच्या खालतून जाईल आणि मग मुंबई नाशिकची वाहतूक अशी चालू राहील जशी आता ही कल्याण पडघ्याची वाहतूक आहे. आणि हा झाला amane interchange. समोर जे आहे ते आमने गाव आहे, तुम्हाला मी अजून दाखवतो.
हे बघा, इथे तुम्हाला लक्षात येत असेल बराच मोठा पट्टा आहे. हे बघा, इथे अजून देखील कामे सुरू आहेत. आणि हा जो पट्टा आहे आपला बाजूचा, हा इथून जो चढण येईल ती वरती जाईल नागपूरला आणि नागपूरवरून जी चढण येईल वरतून ही ती आपली इकडे आमने मार्गे ही मुंबईला जाणारी, ठाण्याला जाणारी, भिवंडीला जाणारी. आणि इथे कामे बरेच सुरू आहेत. हे जे खालचे ते तुम्हाला बोललो jnpt vadodara आणि ती एक छोटीशी बाईक येते, त्या बाईकच्या रस्त्यावर ती बाईक जिथनं येते त्या रस्त्यावरनं आपल्या नागपूरला जाणे. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे, खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल. आता मी तुम्हाला आमने गाव दाखवतो, एक छोटासा व्हिडिओ संपवता संपवता. लोक बोलतात amane interchange, amane interchange, तर आमने गाव जे आहे ते आमने गाव. हे बघा, हा कल्याण मार्गे येणारी वाहतूक आहे ही कल्याणवरून आलेली वाहतूक. आणि हा जो छोटासा गाव दिसतो इथे जे काय तो आमने गाव आहे. आणि हा तात्पुरत्या स्वरूपाचा रस्ता होता पूर्वी, जो बंद करण्यात आलेला आहे आता. अशा प्रकारचा आपला आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओला लाईक करायला विसरू नये, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे, खास आपल्यासाठी आपले मराठी.
लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आपले मराठी अंबावले.